किती गेले किती उडून गेले वरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शुभांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या जुबांचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मा मानाचा मुजरा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्मान्य व्यासपीठ, प्रमुख पाहुणे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व इथे उपस्थित शुभक्त सर्वांना माझा नमस्कार. मी हर्षवर्धन राहुल मस्के तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. पऱ्यांनाही पाझर फुटे, डोंगर माथ्यांना इकाम फुटे, सारी झुडपे शारते आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागे असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा बहुजनांचा राजा, त्याला कितीतरी विशेषण लावले कमीच पडते असा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शब्दही परती अपुरी अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही परती अपुरी अशी शिवरायांची कीर्ती. राजा शुभ न दिसे जगती, राजा शुभ न दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊच्या पोटी एक शूरवीर तेज प्रतापी बाल जन्माला आलं. शिवाई देवीच्या नावावरून त्याचं नाव शिवाजी ठेवलं गेलं. आईचे वत्सले वनांचे चातुर्य व ताराचारचे संस्कार शिवाजी नावाचे होते जगास दिला दिला. त्यांनी आपल्या मावळ्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. स्वराज्याचे तोरण बांधले, गड आला, सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम, आग्राहून सुटका, शाहिस्तेखानाची पद्धती असेच अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य आणि पराक्रमाचे मोती पुतून देतात. सिंहाची चाल, गुरुजाची नजर, स्त्रियांचा आदर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही राजा शिव छत्रपतींची शिकवण. अशा या लोककल्याणकारी राजाचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. जात शेवटी जाता जाता एवढेच म्हणे, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.